ज्या गोष्टीची अखंड महाराष्ट्र आतुरतेने वाट पाहतोय ती गोष्ट म्हणजे यांच्या आईवडिलांनी हे कसं पार पाडलं आणि या तिघींनी ते कसं सिद्ध करून दाखवलं. तीन सख्या बहिणी त्या ठिकाणी महापारेषणमध्ये एकाच यादीत निवड झालेल्या आहेत आणि त्या मुलींची स्टोरी पाहण्यासाठी अखंड महाराष्ट्र उत्सुक होता. मीही आज खूप खुश आहे आणि कदम फॅमिली आज पूर्ण फॅमिली आहे जे की या ठिकाणी उभे आहे. त्यामध्ये आमचे लाडके काका काकू ज्यांच्या कष्टाला जोड नाही, प्रचंड मेहनत आहे. वडिलांचं एकदम बिगारी काम, पाच सहा हजार रुपये सात हजार रुपये महिन्यापर्यंत फक्त पगार भेटायचा, अशा टाईपचं त्यांनी काम केलं. आणि विशेष वाखणण्याजोगं जे काम आहे ते म्हणजे आमच्या काकूंचं. यांनी परळी वैजनाथ मध्ये राहून जे काही आजूबाजूचे घर असतील त्या घरी जाऊन त्यांचं धुणे भांड्यांचं काम असेल अशा टाईपचं घर काम करून या मुलींना त्यांनी शिकवलं. सगळ्यात महत्वाचं आणि आनंदाची गोष्ट आता या गोष्टीची वाटते की या तिघींनी सुद्धा त्या आईवडिलांचा विश्वास आहे तो सार्थक करून दाखवलेला आहे. या तिघींचं नाव सांगतो, इकडून सुरू करतो. सोनाली कदम, समीक्षा कदम आणि दीक्षा कदम ह्या तिघी सख्या बहिणी आहेत आणि तिघी सुद्धा महापारेषण मध्ये त्यांची अंतिम निवड झालेली आहे.
असा अभिमान वाटते की माझ्या एवढी जगात म्हणजे खुश मुलगी का असेल, सर्व काही असणार, म्हणजे सर्व काही, बहिणी चांगलं, भाऊ चांगला, आई मग माझी खरी, आमच्या घराची खरी योद्धा म्हणजे माझी मम्मी. तिने अक्षरशः अकरा घरची धुणं भांडी आणि राहिलं तर घरातही सर आम्हाला ग्लास इथला उचललेला तिथला ती स्वतः आवरायची, म्हणजे आम्ही उठण्याआधी तिचं ते काम झालेलं असायचं. कधीही तिने आम्हाला नाही का अभ्यास करा म्हणून हे केलेलं नाही, की फोर्स केलं नाही. माझे वडील हे कधीच आम्हाला म्हणले की पुस्तक घेऊन बसा. मम्मी झालं प्रत्येक सर जर तिला म्हणलं की ह्या गोष्टीसाठी मला पैसे हवेत दे मम्मी एवढा, सर त्याच्यामध्ये जर तिला शंभर रुपये मागितले तिने पाचशेची नोट काढली, एक्स्ट्रा कधी तुला लागतील ते करून. आणि परत तेही विचारले की तुला शंभरच लागलेलं तर बाकीचे पैसे कुठे आहेत म्हणून, कधीच नाही. अशी माझी मम्मी. मी माझ्या ह्याच्याबद्दल सांगल, मला नाही का अभ्यासामध्ये म्हणजे एक होती रुची. दीड महिन्यामध्ये जे काही वर्षभर थोडं एवढं पण नाही लोड घेऊन केलेला, मी एकदम फ्रीली अभ्यास केलेला आहे सर. सर्व गोष्टी टीचरला मी कधी कमी पडलेला नाही. पेपरच्या एक दीड महिना अगोदरचा माझा अभ्यास असा होता की सकाळी सर रिडिंगमध्ये अशी मी एकमेव मुलगी होती की सकाळी पहिला पाऊल माझा रिडिंगमध्ये असायचा. एक वाजेपर्यंत माझा दिवसभराचा सर पूर्ण अभ्यास झालेला असायचा. फक्त मी अकराला नाश्त्यासाठी उठत होते, नंतर एक दोन पर्यंत एक दीड तासाच्या ह्याच्यामध्ये एकच्या पुढे दीड तासाच्या नंतर थोडंसं जेवण वगैरे करून थोडंसं बसायचे. नंतर दोन पासून नाही का जे काही दीडशे मार्काचा पेपर होता नॉन टेकसाठी होता वेळ, मी पाच सहा पर्यंत ते करायचे. परत मग जे की रात्रीचं जेवण वगैरे करून परत अकरा वाजता बसायचे आणि रात्री जेव्हा रूमवर जायचे अकरा वाजता तेव्हा ही नोट्स वाचत वाचत मी झोपत होते सर. आणि मोबाईलचं डिस्ट्रॅक्शन मी दीड महिन्यामध्ये जे आम्हाला अगोदरपासून इन्स्टा वगैरेची लागलेली रील्स स्क्रोल करायचे, दीड महिना सर मी असं मी ठरवूनच गेलेलं होतं की मी रीडिंगमध्ये जर पाऊल टाकला तर मी व्हॉट्सअप, इन्स्टा ह्या गोष्टी म्हणजे मी मोबाईल फक्त क्लासेस पुरता जवळ घ्यायचा, त्याच्यामध्ये मी जाणारच नाही. दीड महिने सर मी ते पूर्ण म्हणजे केलं पण होतं की मामा मी असं ठरवलं आणि त्या गोष्टी मी करूनही दाखवल्या दीड महिन्यामध्ये. असं करून मी दीडशे मार्काचा पंधरा दिवसा अगोदर माझं नाही का ऑलरेडी मी एक वर्ष आधी प्रिपेअर करत होते म्हणून माझा झालेला होता अभ्यास, फक्त मला रिव्हिजनसाठी टाइम पाहिजे होता. मी दीड महिन्यामध्ये तेवढं रिव्हिजन केलं आणि खरंच मी त्या दीड महिन्यामध्ये मेहनत घेतली आणि त्या दीड महिन्यात सर ज्यांनी प्रॉपर वेनं दिलेला आहे तेच आज कुठतरी नाही का सक्सेस आहे, तेवढं सांगेल मी. अजून एक मी चार ओळी बोलते की झेप अशी घे की पाहणाऱ्यांच्या माना दुखाव्यात, आकाशाला अशी गवसणी घाल की सागर सुद्धा अचंबित व्हा, इतकी प्रगती कर की काळही पाहत राहील, कारण मागे वळून पाहायला विसरू नको, कारण की ह्या यशाची जी की माझी बहीण, मम्मी, पप्पा वाट बघत होते ते आज मी दिवस आणलेला आहे. आणि सरांबद्दल सांगायचं म्हणलं तर इलेक्ट्रिकलचं झिरो पर्सेंट पण नॉलेज नव्हतं, कंडक्टर काय हे फक्त गोष्टी ऐकण्यात असायच्या आम्हाला. इथं आल्याच्या नंतर सरांचा जे की वे होत असेल तुमचा शिकवण्याचा, ते आम्ही इथे येऊन नाही का फक्त तुम तुम्हाला तुमचं नाही का ते एक प्रत्येक गोष्टीचं मोटिवेशन म्हणा, तुम्ही ज्या हसत खेळत शिकवत होतात म्हणा, खरंच सर मी ते आमिर खानचं क्रेडिट तुम्हाला देईल किंवा सर आमच्या आमिर खानच आहे एका प्रकारचे. खरंच सरांकडे आलात म्हणून आज कळालं सर. इथं आल्याच्या नंतर आम्हाला स्पर्धा कळाली, स्पर्धाचं म्हणजे स्पर्धेत उतरायचं कसं, इथले विद्यार्थी म्हणा, प्रत्येक विद्यार्थी तेवढ्याच तेवढ्याच लेवलचा हुशार सर बनवतात. Thank you sir म्हणेल. आज आम्हाला इथे जे माझ्या अश्रू आहेत मम्मीच्या पप्पांच्या जे आलेले आहेत तुमच्या पण सर, आज मी त्याचं म्हणजे तुमचा पण कुठेतरी हातभार होता सर की आम्हाला ह्या स्टेजपर्यंत आणायचा. धन्यवाद सर, मी आम्हाला खूप कॉम्प्रोमाइज केलेलं आहे, सांभाळून घेतलेलं आहे. तर नंतर मग ही आली, हिचा मग खरं तर हिच्याकडे बघून मी हे करत होते की मला हिचा अभ्यास बघून असं मला वाटायचं सर की ही लागली मला, म्हणजे माझी पण असं की लोक म्हणते तुझी पेक्षा लहान लागेल ना, आज खरंच तसं झालेले तीन मार्क माझ्यापेक्षा जास्त आहे तिला. ती करायची, नंतर मी करायचं, नोट्स एकमेकींचे रेफर केले, एकमेकींना सांगितलं, एकमेकींचे डिस्कशन चालू असायचं. आता पण सर घरात आमचं जर झालं तर इलेक्ट्रिकलचे प्रश्न मला विचारतात तरी मला येत नाही, त्या दोघी पण मला विचारतात, असं घरात चालू असते. तरी मी त्यांना संधी देईल, त्यांचा आज डी व्ही आहे, माझा झालेला आहे, त्यामुळे मी धन्यवाद सर.